नमस्कार मित्रांनो, D marathi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आम्ही एक अतिशय रोचक आणि ऐतिहासिक विषय घेऊन आलो आहोत, कोल्हापूरचा इतिहास. कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक प्राचीन शहर, जे धार्मिक, सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हे शहर महालक्ष्मी देवीच्या मंदिरासाठी ओळखले जाते, जे दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरच्या इतिहासाची संपूर्ण आणि खरी माहिती देणार आहोत. प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत कोल्हापूरचा इतिहास खूप प्राचीन आहे. पुराणानुसार हे शहर करवीर म्हणून ओळखले जात होते. हिंदू पौराणिक कथेनुसार कोल्हापूर हे कोल्हासूर नावाच्या राक्षसाच्या नावावरून ठेवले गेले. कोल्हासूर हा एक शक्तिशाली दैत्य होता, ज्याने देवांना त्रास दिला. त्याच्या दोन मुलांना देवीने मारले, तेव्हा तो तपस्या करून महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करतो. देवी त्याला वर देतात, पण त्यानंतर तो पुन्हा दुष्टकृत्य करतो. शेवटी महालक्ष्मी देवी स्वतः अवतरून त्याचा वध करतात. मरणापूर्वी कोल्हासूर देवीला विनंती करतो की हे ठिकाण त्याच्या नावावरून ओळखले जावे. कोल्हा म्हणजे कोल्हासूर आणि पूर म्हणजे शहर, अशा प्रकारे कोल्हापूर नाव पडले. ही कथा देवी भागवत पुराणातील देवी गीता अध्यायात उल्लेखित आहे, ज्यात कोल्हापूरला कोल्हापुरा म्हणून एक शक्तिपीठ म्हणून वर्णन केले आहे. हे शहर धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आहे, कारण येथे महालक्ष्मी मंदिर आहे, जे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. प्राचीन काळात कोल्हापूरला कुंटल म्हणून ओळखले जात होते. हे शहर इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून अस्तित्वात आहे. पुरातत्वीय पुराव्यानुसार हे ठिकाण सातवाहन काळापासून विकसित झाले. सातवाहन राजवंश, ज्याला आंध्र राजवंश म्हणूनही ओळखले जाते, याचा प्रभाव कोल्हापूरवर होता. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्खननातून मिळालेले पुराव्यानुसार मौर्य काळापासून इसवी सन तिसरे शतक हे ठिकाण व्यापारी केंद्र होते. मौर्य सम्राट अशोकाच्या काळात बौद्ध धर्माचा प्रसार झाला आणि कोल्हापूरमध्ये बौद्ध आणि जैन धर्माचे अवशेष सापडले होते. उदाहरणार्थ जगदंबा गुहा, ज्या इसवी पूर्वी दुसऱ्या शतकातील आहे. त्यात प्राचीन शिल्पकला आणि धार्मिक चित्रे आहेत, जी तत्कालीन धार्मिक आणि सांस्कृतिक जीवन दर्शवतात. इसवी सनाच्या 9व्या शतकात शिलाहार राजवंशाने कोल्हापूरची स्थापना केली. शिलाहार हे राष्ट्रकूट साम्राज्याचे वंशज होते आणि त्यांनी दक्षिण महाराष्ट्रावर राज्य केले, ज्यात सातारा, कोल्हापूर आणि बेळगाव हे जिल्हे समाविष्ट होते. त्यांची राजधानी प्रथम कराड येथे होती, नंतर ती कोल्हापूरला हलवली गेली. शिलाहार राजाने जैन धर्माचे अनुयायी होते आणि त्यांनी अनेक जैन मंदिरे बांधली. उदाहरणार्थ राजा गोका 1020 ते 1050 इसवी याने साप कुसलेल्यानंतर एक जैन भिक्षुकने त्याला वाचवले, तेव्हा त्याने नेमिनाथ जैन तीर्थ सन्मानार्थ गोंका जिनालय मंदिर बांधले. तसेच आचार्य मधिनंदी कोल्हापुरिया यांनी 1055 इसवी सुमारास रूपनारायण जैन मंदिरात धार्मिक स्थापना केली. शिलाहार राजाने गंडरदित्य पाहिला, विजयादित्य आणि भोज दुसरा यांनी 1109 1177 इसवी दरम्यान खिद्रापूर येथे कोपेश्वर शिवमंदिर बांधले. शिलाहार काळात कोल्हापूर कल्लापुरी किंवा शुल्कपूर म्हणून ओळखले जात होते, कारण तेथील जैन भिक्षूंची संख्या जास्त होती. हे शहर जैन धर्माचे प्रमुख केंद्र होते आणि त्याचे पुरावे आजही अंबाबाई मंदिरातील जैन मठ आणि मंदिरामध्ये दिसतात. मध्ययुगात कोल्हापूरला अनेक साम्राज्यांचा प्रभाव पडला. चालुक्य आणि राष्ट्रकूट काळात इसवी 7वे ते 10वे शतक हे ठिकाण विकसित झाले. चालुक्य राजांनी कन्नड भाषेचा वापर केला आणि त्यांचे ताम्रपत्र कोल्हापूरच्या इतिहासाची माहिती देतात. 1052 इसवी सुमारास चोल साम्राज्याचा राजेंद्र चोल दुसरा राजाधिराज चोल यांनी कोपमच्या युद्धानंतर कोल्हापूरवर हल्ला केला आणि विजयस्तंभ उभारले. हे युद्ध पश्चिम चालुक्य आणि चोल साम्राज्यातील संघर्षाचा भाग होतो. शिलाहार राजवंशांचा शेवट 1212 इसवी सुमारास झाला आणि नंतर यादव वंशाने राज्य केले. यादव काळात कोल्हापूर व्यापारी आणि धार्मिक केंद्र म्हणून वाढले. 1347 इसवी नंतर बहमनी सुलतान आणि विजापूरच्या आदिलशाहीने कोल्हापूरवर राज्य केले. हे मुसलमान काळ म्हणून ओळखले जाते. बहमनी साम्राज्याने दक्षिण भारतावर वर्चस्व गाजवले आणि कोल्हापूर हे त्यांच्या प्रभावाखाली आले. विजापूरचा आदिलशाहीने कोल्हापूरला प्रशासकीय केंद्र बनवले. पण या काळात मराठा बंडखोरी सुरू झाली. आता येतो कोल्हापूरच्या इतिहासातील सर्वात महत्त्वपूर्ण काळ, मराठा काळ. 1700 इसवी सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र राजाराम महाराज यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी ताराबाई यांनी आपला पुत्र शिवाजी दुसरा याला पन्हाळा येथे गादीवर बसवले आणि राज्यकारभार चालवला. औरंगजेबाच्या उत्तराधिकाऱ्यांनी मराठा वारसा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण ताराबाई यांनी धैर्याने सामना केला. 1707 इसवी सुमारास मराठा गादीच्या उत्तराधिकार वादात ताराबाई यांनी कोल्हापूर राज्याची स्थापना केली. शाहूजी महाराज सातारा येथे गादीवर बसले आणि कोल्हापूर हे स्वतंत्र राज्य झाले. 1710 इसवी सुमारास दोन वेगळ्या राजांनी औपचारिकता झाली. शिवाजी महाराज दुसरे यांनी राज्य केले, पण त्याला राजसबाईने पदच्युत केले आणि तिचा पुत्र संभाजी महाराज दुसरे याला गादीवर बसवले. संभाजी महाराज दुसरे निजामशी मिळून शाहूजी विरुद्ध लढला, पण 1728 इसवीच्या पालखेडीच्या युद्धात निजामाचा पराभव झाला. 1731 इसवीच्या वारणा कराराने सातारा आणि कोल्हापूरची विभागणी निश्चित झाली. कोल्हापूरचा मराठा राजांची यादी अशी: संभाजी महाराज दुसरे 1760 पर्यंत, शिवाजी महाराज तिसरे 1730 ते 1812 पर्यंत, शंभू महाराज 1812 ते 1821, शहाजी महाराज 1821 ते 1837, शिवाजी महाराज चौथे 1837 ते 1866, राजाराम महाराज दुसरे 1866 ते 1870, शिवाजी महाराज पाचवे 1870 ते 1883, शिवाजी महाराज पाचव्यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी महाराणी आनंदीबाई साहेब यांनी शाहू महाराजांना दत्तक घेतले. शाहू महाराज 1884 ते 1922 हे कोल्हापूरचे सर्वात प्रसिद्ध राजे होते. त्यांनी सर्व जाती धर्मांसाठी मोफत शिक्षण सुरू केले, अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला आणि स्त्रियांच्या हक्कासाठी सुधारणा केल्या. त्यांनी कोल्हापूरला आधुनिक बनवले, रस्ते, शाळा, रुग्णालये बांधली. त्यांचा काळ सामाजिक क्रांतीचा होता. शाहू महाराजांच्या पाठोपाठ राजाराम महाराज तिसरे 1922 ते 1940, शिवाजी महाराज सातवे 1941 ते 1946 आणि शहाजी महाराज दुसरे 1947 1949 यांनी राज्य केले. 1818 इसवी नंतर कोल्हापूर मराठा संघराज्यात होते, पण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने त्यावर नियंत्रण मिळवले. 1765 आणि 1792 इसवी सुमारास ब्रिटिश मोहीम झाल्या आणि 19व्या शतकात प्रत्यक्ष हल्ला झाला. 1843 इसवी सुमारास ब्रिटिशांनी दाजी कृष्ण पंडित यांना रिजेक्ट नेमले, ज्याने जमीन कर सुधारणा केल्या, ज्यामुळे 1844 इसवीला बंड झाले. पन्हाळा आणि विशाळगड किल्ल्यानंतर बंडखोरींनी कब्जा केला, पण डिसेंबर 1844 मध्ये नेते बाबाजी अहिरेकर यांच्या मृत्यूनंतर बंड दडपले गेले. ब्रिटिश काळात कोल्हापूर 19 तोफां सलामीचे राज्य होते, ज्यांनी क्षेत्रफळ 8332 चौरस किलोमीटर आणि लोकसंख्या 8,65,000 होती. स्वातंत्र्यानंतर 14 ऑगस्ट 1947ला कोल्हापूरने भारतात विलिनीकरण केले आणि 1 मार्च 1949ला बॉम्बे राज्यात सामील झाले. 1960 मध्ये भाषिक विभागणीनंतर ते महाराष्ट्र आले. आज कोल्हापूर हे सांस्कृतिक औद्योगिक केंद्र आहे. येथे महालक्ष्मी मंदिर, पन्हाळा किल्ला, नवीन राजवाडा, 19व्या शतकातील युरोपीय आणि भारतीय शैलीचा मिश्रण, शाहू महाराज गॅलरी, शस्त्रास्त्रे, दागिने आणि राजघराण्याच्या वस्तू आहे. कोल्हापूरच्या उत्सवामध्ये गणेशोत्सव, कोल्हापूर महोत्सव, नवरात्र हे प्रमुख आहे. हस्तकला जसे कोल्हापुरी साज, नेकलेस, रेडीवेअर, तारपा विणकाम आणि कोल्हापुरी चप्पल प्रसिद्ध आहे. खाद्यपदार्थ जसे कोल्हापुरी मटण, मिसळ, उकडीचे मोदक हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. कोल्हापूरचा इतिहास हा धैर्य, संस्कृती सुधारण्याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडलेले हे शहर, ज्याने पन्हाळा किल्ल्याचा वापर लष्करी केंद्र म्हणून केला, आजही इतिहासाच्या पानांमध्ये जिवंत आहे. शाहू महाराजांच्या सामाजिक सुधारणेमुळे कोल्हापूर हे प्रगतशील शहर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, हा होता कोल्हापूरचा संपूर्ण इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय महाराष्ट्र.